पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांचे श्री गुरू गोविंदसिंघजी विमानतळ नांदेड येथे आगमन. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांचे नांदेड येथील श्री गुरू गोविंदसिंघजी विमानतळ येथे आगमन झाले आहे. स्थानिक गुरुद्वारामध्ये एका कार्यक्रमात ते सहभागी होण्यासाठी आज मंगळवारी नांदेड दौऱ्यावर आले आहेत. मुख्यमंत्री भगवंत मान चंदीगड येथून श्री गुरू गोविंदसिंघजी विमानतळ नांदेड येथे आज मंगळवारी दुपारी 2:45 वाजताच्या सुमारास आले असून ते आज सायंकाळी 5 वाजेपर्यंत ते नांदेड येथील प्रसिद्ध तख्त सचखंड श्री हुजूर साहिब गुरुद्वारामध्ये आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात सहभागी राहणार आहेत. त्यानंतर सायंकाळी ते मुंबईकडे प्रयाण करणार असल्याची माहिती आज दुपारी 2:45 वाजताच्या दरम्यान प्राप्त झाली आहे.